Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. धामणगाव शहरात रक्तदान शिबिर संपन्न. रक्तदान करून महामानवाला दिली मानवंदना. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त धामणगाव रेल्वे नगर परिषद प्रांगणात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येनं रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक कार्य आपल्या अंगी जोपासून महामानवाला मानवंदना दिली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रक्तदान शिबिर समितीच्या वतीनं धामणगाव रेल्वे नगर परिषद प्रांगणात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येते. या सामाजिक कार्याला अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी सोळा वर्ष पूर्ण होत आहेत. यामध्ये सामाजिक, राजकीय, पत्रकार क्षेत्र तसेच सर्वच भीम सैनिकांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं दीप प्रज्वलन करत पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर धामणगाव रेल्वे नगर परिषद प्रांगणात असलेल्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करण्यात आले. त्यानंतर रक्तदान शिबिराला सुरुवात झाली. तसेच रक्तदान शिबिराला दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश ताथोड, प्रभारी तहसीलदार आशिष वीर व नायब तहसीलदार वसंत पखाले यांनी भेट दिली. यामध्ये महामानवाच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान मोठ्या संख्येनं करून महामानवाला मानवंदना देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.